आपण आज बघूया मटरपासून veg pulao कसा बनवायचा. फक्त मटर वापरून आपण पुलाव बनवणार आहोत. खायला अप्रतिम लागतो आणि बनवण्याची पद्धतसुद्धा योग्य सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला अगदी योग्य प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण सगळं समजेल, म्हणजे तुमचा पुलावसुद्धा मस्त मोकळा सळसळीत होईल आणि खायलासुद्धा मजा येईल. तर थोडाही विलंब न करता लगेच कृतीकडे वळूया. सगळ्यात आधी थोडंसं आपण तेल घ्यायचं आहे पॅनमध्ये. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकूया. जिरं हलकं फुलकं फुललं की त्यामध्ये लगेच चार लवंग, चार काळी मिरी, दोन चक्री फूल टाकू आणि एक छोटी वेलची टाकायची आहे आणि थोडीशी दालचिनी टाकायची आहे. हे मसाले दोन मिनटं परतून घेऊया. त्यामध्ये लगेच उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा, अगदी ब्राऊन कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घेऊया. परतत असताना थोडीशी त्यामध्ये मिरची टाकूया. मिरची टाकून घेतल्यानंतर थोडंसं अद्रक लसूणचा कूट केलेला आहे तो सुद्धा छान असा परतून घेऊया. हे सगळं साहित्य परतून झाल्यानंतर आपण टाकूया टोमॅटो. तर टोमॅटो छान मोठ्या साईजमध्येच मी कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा. लगेच आपण त्यामध्ये मटर यूज करायचा आहे. मटर आता सीझनमध्ये खूप चांगला आणि मस्त फ्रेश आलेला आहे, त्यामुळे मटर लवकरसुद्धा शिजतो आणि खायलासुद्धा छान लागतो. आपण मटर छान परतून घेतलेला आहे. ह्यामध्ये काही मसाले वापरते. अर्धा चमचा आहे धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा थोडासा पुलाव मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं एक चमचाभर काश्मीरी लाल पावडर घेतलेले आहे. तर हे मसाले जळू नये म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. छान मिक्स करून घेऊया आणि दोन मिनिटाचं झाकण ठेवूया. दोन मिनिटाची वाफ काढून घेतल्यानंतर आपण आता झाकण काढूया आणि ह्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. तर ज्या वाटीने मी पाण्याचा वापर करत आहे त्याच वाटीने तांदूळसुद्धा मोजून घेतलेला होता. एक वाटी मी तांदूळ घेतलेला होता, त्यास आपण दोन वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर लगेच तांदूळ घालून घ्यायचा. तांदूळ छान अर्धा तास भिजलेला आहे, तर भिजलेला तांदूळ वापरायचा नाही तर भात आपला मोकळा सळसळीत होत नाही आणि तांदूळसुद्धा आकसल्यासारखा होतो, लांब दाण्याचा होत नाही. आणि इथे मधोमध कट केलेली एक मिरची टाकलेली आहे. छान सगळं साहित्य मिक्स करायचं आणि यावर आता झाकण ठेवून मंद आचेवर पाच ते सात मिनिटं भात शिजू देऊया. झाकण काढून बघूया तर इथे बघू शकता मस्त भाताची वाफ निघत आहे. भात पूर्णतः शिजलेला नाही अजून, फक्त सेट झालेला आहे. तर इथे आपण थोडाही त्याला हलवायचा नाही, चमचा वगैरे फिरवायचा नाही, नाहीतर तांदूळ हा तुटला जाईल. वरनं थोडंसं तूप टाकूया आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून अगदी मंद आचेवर याला पाच ते सहा मिनिटं शिजू देऊया. तर इथे मी खाली तवा ठेवलेला होता जेणेकरून भात जळू नये म्हणून. असं केल्याने भात आपला मस्त मोकळा सळसळीत तर होतोच आणि सगळ्या बाजूने एकसारखा शिजला जातो. तर हा भात आपला तयार झालेला आहे बघा, मस्त दाना दाना त्याचा सेपरेट झालेला आहे आणि हवा तसा आकारसुद्धा आलेला आहे. वाटाणेसुद्धा मस्त शिजलेले आहेत. आता आपण भात आहे तो थोडासा मोकळा करून घेऊया आणि तुम्हाला दाखवते कशा प्रकारे त्याचा प्रत्येक दाणा आहे तो सेपरेट मस्त झालेला आहे.
आणि कुठेही तांदूळ तुटलेला नाही, कारण आपण जेव्हा शिजत होता भात त्यावेळेला त्याला थोडाही हात लावला नाही, त्यामुळे बरोबर सगळा व्यवस्थित भात शिजलेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा मटर पुलाव बनवून बघा आणि कसा झाला तेही मला कळवा. योग्य प्रमाणासहित मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे, तरीसुद्धा काहीही तुम्हाला प्रश्न पडतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याचं उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न नक्की करेन.